महामंथन या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचाराच्या फेऱ्या झडत आहेत आणि प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. परंतु एक अवलिया आम्हाला या ठिकाणी दिसले, चालत फिरत हातात झेंडा घेऊन, खांद्यावर झेंडा घेऊन हे प्रचार करत आहेत. त्यावेळेला त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही असं का फिरताय? सायकलवरून फिरत होते पूर्वी, आता ते चालत फिरतायत. प्रत्येक लोकांशी ते भेटत आहेत, आपल्या पक्षाची भूमिका मांडत आहेत. ते बहुजन समाज पार्टीचा प्रचार करत आहेत. बहुजन समाज पार्टीचे या कराड दक्षिणमध्ये विद्याधर गायकवाड हे उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ हे चालत फिरत प्रचार करत आहेत. आता यांचं नाव आहे संपतराव गायकवाड. हे मूळचे आहेत शेनोलीचे. 1982 साली झालेल्या निवडणुकीत उमेदवार होते आणि त्यावेळेला त्यांना 17,820 मतदान मिळालेलं होतं. एवढं मताधिक्य मिळवलेला हा साधा माणूस, साध्या कपड्यातला, अंगावर टॉवेल आहे, मफलर आहे आणि एकदम साध्या वृत्तीनं हे जगणारी व्यक्ती आज बहुजन समाज पार्टीच्या विद्याधर गायकवाड या उमेदवाराचा प्रचार करत आहेत. तर त्यांनाच आपण विचारून घेऊया की त्यांचं 1982 सालचं पक्षाचं जी या ठिकाणी कार्यकर्ते होते, ज्यावेळेला 17,000हून अधिक मतं मिळाली, जवळजवळ 18,000 मतं मिळाली, ही कशी मिळाली आणि आत्ता कसा काळ बदलत चालला आहे, संघर्ष किती करावा लागतो आहे, प्रचार कसा यंत्रणा राबवावं लागते. तर गायकवाड साहेब, आपलं स्वागत.
हो, जय भीम, जय भीम, जय भीम.
आणि आपण आपली थोडीशी भूमिका सांगा. तुम्ही प्रचार करताय, ज्यावेळेला तुम्ही 1982 साली म्हणताय, ज्यावेळेला तुम्ही निवडणूक लढवली त्यावेळेचा प्रचाराचा काल आणि आत्ताचा काय कसा फरक पडत गेलाय?
हो, काय होतं, 1982 साली मी ज्यावेळी इलेक्शन लढवली त्यावेळचे प्रश्न हे आरोग्य, शिक्षणाचे, आणखीन अत्याचार, अन्याय आणि अंधश्रद्धेचे असे मोठ्या प्रमाणात विषय होते. आणि जे फसवणूक सुशिक्षित वर्गांच्याकडून सुद्धा लोकांची होत होती ती कशी होते हे मांडायला मी लोकांच्याकडे मला उमेदवार म्हणून चान्स मिळाला 82 साली. आणि मी असं सायकलीवर झेंडा बांधून आणखीन हातामध्ये चुन्याचा डबडं आणि ब्रश घेऊन असं ह्या गावातून त्या गावातून, हो, भिंत रंगवत.
म्हणजे भिंती रंगवत.
मी ज्यावेळेला हा उमेदवार, आणि वय माझं त्यावेळी 21 वर्ष होतं, मी ज्यावेळेला असं लिहायला लागलो त्यावेळेला लोक म्हणले की उमेदवार? हो म्हटलं, मी उमेदवार.
हत्ती तुम्ही छान काढतायत. हो, माझ्या बहुजन समाज पार्टीचा हत्ती खून आहे म्हणून मी काढतोय ती. आणि मग तुमची भूमिका काय? किती मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्यावर अन्याय अत्याचार आहेत बघा, की दैवावर आम्हाला शेती अवलंबून राहावी लागते, ते आम्हाला खात्रीचं पाणी मिळालं पाहिजे.
हां. हां.
पाणी दिल्याशिवाय आम्ही खात्रीची शेती करू शकत नाही.
बरोबर.
आणि खात्रीची शेती होण्यासाठी मग सरकारमध्ये प्रतिनिधी शेतकऱ्यांचा असायला पाहिजे, म्हणून मला निवडून द्यायला पाहिजे लोकांनी.
असायला पाहिजे.
असं मी अगदी बोर्ड लिहित लिहित बोलायचो.
भूमिका मांडत.
लोक शेतकऱ्यांचं नवीनच भाषा कोणतरी घेते. पूर्वी अशी कोण शेतकऱ्याच्या खास प्रश्नावरती लढायचं नाही आणि बोलायचं नाही.
लढत नाही.
आणि मी असं बोलायचो, लोकांना खुश व्हायचं. 50, 100, 500 लोक असे माझ्या पुढे जमायचे. माझा आवाज पण आत्तासारखाच आत्ताच्यापेक्षा मोठा होता आणि लोक लांब लांबचे यायचे. हे उमेदवार पहा, स्वतःच लिहितायत, हां, स्वतःच भाषण करतायत. अहो, सकाळी लोटससुद्धा होती या ठिकाणी.
हां.
हो, म्हटलं की आता इथं सभा घ्यायची आहे, प्रवचन करायचं आहे, तर जरा स्वच्छता असावी.
मग हे बहुजन समाज पार्टीचे जे संस्थापक होते काशीरामजी, मान्यवर काशीरामजी यांची आणि तुमची कधी भेट झाली का त्या काळात?
मोठं बोर्ड आहे. हो हो, भेट झाली त्यांची आणि माझी.
मग त्यांच्याबरोबर तुम्ही फिरलात वगैरे, कसं वाटलं तुम्हाला त्यावेळी?
हो, त्यांच्याबरोबर मी फिरलो. पूर्वी नागनाथ नायकवडी हे कांशीरामच्या पक्षामध्ये 82 साली आले होते सर्वात अगोदर.
ओके. हां.
तर नागनाथ अण्णांनी माझी कांशीरामबरोबर ओळख करून दिली.
हां.
त्यावेळेला कराडला मोठा महामेळावा कांशीराम साहेबांच्या नेतृत्वाखाली नागनाथ अण्णांनी बोलवलेला होता. मोठा महामेळावा झाला आणि त्यामध्ये या या संपतराव गायकवाड, कांशीराम साहेब हातात हात द्या, का साहेबांनी माझ्या हातात हात दिला आणि म्हणले हे दक्षिणचे उमेदवार बरं का आपले. आणि दक्षिणचे उमेदवारीचं मला तिकीट पण त्यांनी दिले.
बरं.
आणि नागनाथ अण्णा माझी उमेदवारी डिक्लेअर केली. त्यावेळी प्रदेशाध्यक्ष होते नागनाथ नायकवडी आणि बहुजन समाज पार्टीचे म्हणून.
बहुजन समाज पार्टी.
आणि म्हणजे संपतराव आपल्याकडे फिरायला साधनं वगैरे नाहीत, तू एकटाच फिर. आणखीन काही कामगार त्यांनी उमेदवार उभे केले होते. आणि मी सुरू केलं अण्णांच्यापासून स्फूर्ती घेऊन.
हं, हं. हं.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे मी 21 दिवस त्यावेळेला काळ होता प्रचाराचा.
प्रचाराचा मोठा कालावधी.
हां, आणि हे जी मंडळी जे काही निवडणुकीची मंडळी जी मागं लागतात ना, हे आणून दे, ते आणून दे, ह्याचा परवाना घेतला का, त्याचा परवाना घेतला.
तसं काही नव्हतं.
माझ्याकडे माईक होता, माझ्याकडे स्पीकर होता, मेगाफोन होता.
हां. मेगाफोन.
ते सायकलला बांधायचं आणि माझी बोलायचं. कुठलाही मला पोलीस अडवत नव्हता.
हां.
आणि मला लेखी कुणालाही द्यावं लागत नव्हतं या गावात माझी सभा आहे म्हणून. आणि टायमिंगसुद्धा नव्हतं. मी काना कोपऱ्यात सभा घेत होतो, लोक खुश होत होती. अरे बाबा म्हणजे हे आपलेच प्रश्न मांडतोय बरं का. शाळेचा प्रश्न मांडतोय, अंधश्रद्धेचा प्रश्न मांडतोय, ब्राह्मणीकरणाचा प्रश्न मांडतोय. अरे हा माणूस चांगला आहे, त्याला आपण मदत करूया. लोक मी ज्या गावात जायचो तर एका दिवस अंधार पाहायचा, हे सगळं करत भाषण करत. तर मला मला सांगायचं असं वाटतं की त्या गावामध्ये माणसं मला घेऊन जायची घराकडं.
हां, हां.
म्हणजे आता 10 वाजले आहेत उमेदवार, तुम्ही राहणार कुठं?
हो.
काय म्हणजे मी ज्यांच्यासाठी राबतोय त्यांच्या घरी राबणार, ज्यांच्यासाठी काम करतोय त्यांचं खाणार.
राहणार.
आणि मी त्यांच्या घरी राहिलो, मुक्काम केला, त्यांनी जेवण केलं आणि मी आल्याबद्दल सगळ्या गावातील दौडी पेटली की असे असे उमेदवार आपल्या गावात आलेले आहेत, त्यांची हत्ती खून आहे, तेव्हा या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम घ्यायचा.
हं.
हा गावच्या गाव आनंदानं भजनाचे कार्यक्रम गावातली मुखिया बोलवत असत.
बर. हां. हां.
आणि मग तिथं माझं बाबा तुमचं काय मत आहे बोला बघू बरं.
त्यावेळेला तुमचे प्रतिस्पर्धी विरोधक कोण होते?
आमचे विलासरावजी पाटील होते उंडाळकर एकमेव, आणि दुसरे होते आपले वाटारकर, त्यांचा विलासराव वाटारकर.
एकमेव होते. बर. आणि या तिरंगी लढत होती, त्यात तुम्ही एवढी मतदान घेतलेलं आहे.
हो, तिरंगी लढत. हो.
मग आत्ता जो बदल होत गेला आहे, आत्ताची प्रचार यंत्रणा तुम्ही म्हणता पूर्वी तसं नव्हतं, पण आत्ता आहे, प्रचारात खूप खर्च होतोय, मग ह्याबद्दल काय वाटतं?
हो, वाईट गोष्ट अशी की लोकांच्या आम्ही चळवळी कार्यकर्ते आहोत, बहुजन समाज चळवळवाली आहे. बहुजन समाज म्हणजे 85% लोकांचं हित पाहणारी आणि शेतीच्या प्रश्नावरती लढणारी.
हां.
शेतीला चाबूक लागणार आहे, शेतीला मुसकं लागणार आहे, शेतीला लोखंड लागणार आहे, शेतीला औषध लागणार आहे, बी बियाणं लागणार, हे सगळं जे मदत करणारे जे समूह होते हे सगळे आमचे कार्यकर्ते होते ना.
बर.
आणि आता परिस्थिती काय, त्या आता पोचायला आम्हाला तिथंपर्यंत येत नाही. आता उमेदवार बहुजन समाज पार्टीचं उभा आहे पण तिथं पण पोचताच येत नाही. कशामुळं? ते खर्चाच दिलंस का?
यंत्रणा.
परत म्हणतं की ते गाडीचं दिलंस का? परत म्हणतं की त्या ग्रामपंचायतच्या सभेचा परवाना आणलास का? काय प्रकार आहे?
बोर्ड लावायचं परवानगी.
हां, सगळ्याचा परवाना. आणि परत म्हणतात की पैसे भरलंस का? मी विधानसभा लढवली, उमेदवार मी होतो, काय ठराविक माणसं माझ्याबरोबर येत होती. माझं हे चर्चा वगैरे भाषण वगैरे ऐकून काही लोक म्हणजे असला उमेदवार असतोय म्हणून माझ्या बरोबर येणारे हळूहळू कमी झाले. पण ज्याच्या गावात मी जायचो तिकडं खुशी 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 होत झाली. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये हे सगळं सरकारने जे मागं लावलंय निवडणूक आयोगानं, ते पैसे भरलेस का, अर्ज दिलास का, परवाना काढलास का, नसेल केलं तर तुला असं काही करता येणार नाही. त्यामुळं कष्ट करणारा जो उमेदवार असेल, जर चळवळीत उभा राहणारा माणूस आहे, त्याला मुद्दे मांडायचे आहेत, त्याला इलेक्शन कारण आहे आणि ते मुद्दे आमच्या तिथून पोचत नाहीत.
हां. हां.
निवडणूक आयोगाने यासाठी त्यामध्ये काहीतरी सुधारणा करावी, त्यांच्या पाठीमागं अधिकारी लावावा आणि परवानगी द्यावेत घ्यावेत, हिशोब ठेवावा.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे
पण हां,
एखाद्या पक्षाचं किंवा एखाद्या विचारधारेचं एखाद्या व्यक्तीवर किती प्रभाव असू शकतो याचं एक उदाहरण म्हणजे संपत गायकवाड आहेत आणि यांच्या जे मुलं आहेत त्या मुलांचं नाव यांनी काशीरामजी ठेवले, मायावतीजी ठेवले, फुलनदेवी ठेवले. म्हणजे हा जो वैचारिक प्रभाव आहे तुमच्यावर तो कसा आला आणि तुम्ही कशा पद्धतीने ते विचार करता?
परिस्थिती लक्षात आली का की परत परत माझ्या लक्षात आलं की हे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत आणि प्रश्न सोडवण्यासाठी मी काहीतरी थकू लागलो आहे, कार्यकर्ते मिळत नाहीत आणि लोकांच्या पुढे जायला आपलं पोट भरून रोजगार मजुरी करून घरची भागोभागी करून बाहेर जावं लागत होतं ना. आणि त्यामध्ये थोडी थोडी अडचणी झाल्या, त्यामुळं म्हटलं की नावात तर निदान चळवळ आपल्या होऊ देईल, जाऊ दे मायावतीचं नाव,
तुम्ही मुलांची नावं जी असे ठेवली, हां बर,
जाऊ दे विचार मायावतीचा. सायकलीवरनं गल्ली बोळामध्ये देशाच्या विविध प्रांतामध्ये जाऊन गल्ली आणि बोळामध्ये बाबासाहेबांचे विचार, फुल्यांचे विचार, छत्रपती शाहू महाराजांचे विचार पोचवले. अशा नायकाचा, बहुजन नायकाचं नाव मुलाला ठेवलं तर तो नावानंच विचार पुढे जाईल.
बरोबर.
मुलानं सुद्धा ते काम करावं, कुटुंबानं काम करावं, आजूबाजू ऐकणाऱ्यांनी काम करावं. मला एवढंच वाटत नाही तर बाकीच्या मुलांनी, आयानी आणि बापांनीसुद्धा ह्या नावाचा प्रसार प्रचार करण्यासाठी आपल्या मुलांची नावं ठेवावीत. आणि जो बाबासाहेबांचं काम करेल ना तो कधी संपणार नाही, ही पृथ्वी आहे तोपर्यंत. म्हणून सर्वांनी बाबासाहेबांचं नावाचं, बाबासाहेबांचे विचार चालवण्याचं अनुकरण करावं. हे शिल्लक राहील पृथ्वीवर, दुसरं काही राहणार नाही. ही भूमिका मी घेतल्यामुळं.
आत्ता जे उमेदवार आहेत कराड दक्षिणमधून तेही शेनोलीतूनच येतात, विद्याधर गायकवाड.
हो हो.
मग ह्यांच्या संदर्भात, कारण ते चांगले अभ्यासू आहेत, चांगलं ट्रेनर आहेत वगैरे, तरी तुमचं त्यांच्याबद्दलचं कसं
हो हो, मला असं सांगायचं आहे बरं का की ही माझी जी चळवळ होती ते मी विभागामध्ये प्रसार प्रचार करीत असताना लहानपणीच एक कार्यकर्ता मला गावला, तो म्हणजे विद्याधर कृष्णा गायकवाड. अगदी लहानपणापासून माझ्या खांद्यावर खेळलेला वगैरे कार्यकर्ता आहे. आणि मी असे जे विचार मांडत होतो, सांगत होतो, त्याच्यातून तो प्रफुल्लित होत होता की जाती धर्माचे प्रश्न नुसता मांडत नाही तर शेतीचा प्रश्न मांडतायत, प्रदूषणाचा प्रश्न मांडतायत. हां, नंतर कांशीरामचा छत्रपती शाहू महाराजांचा विचार देशभर घालवण्याचा विचार मांडताय, त्याला आपण त्याचं आचरण करावं. मग हा माझा कार्यकर्ता आहे आणि त्यानं वाचन केलं, अभ्यास केलं आणि सगळ्या बैठकीला वगैरे बहुजन समाज पार्टीच्या हा विद्याधर पूर्वीपासून आहे. आणि म्हणून मी निवड करण्यासाठी मी त्याला त्या बनवलं किंवा पार्टीने त्याची निवड करावी आणि अशी प्रयत्न केला आणि पार्टीने सुद्धा योग्य लायक उमेदवाराला उमेदवारी दिली. त्यामुळे मी पार्टीचा आभार मानतो. मी जुना कार्यकर्ता पार्टीचा असल्यामुळे त्यांनी माझं ऐकलं, तेव्हा अतिशय चांगला कार्यकर्ता आणि शिक्षित, आणि सर्व अंगाने. आणि दुसरा भाग असा आहे की जो गरीब गरीब म्हणतो का नाही, अरे गरीबाचा प्रतिनिधित्व आहे, त्याला झोपायला जागा नाही, आज धापाच पोती खाली हातरावी लागतात मग झोपतो, कारण पाणी घरात वाहत आहे त्याच्या, पांढऱ्या पांढऱ्या मातीचं घर त्याचं आहे आणि प्रतिकूल परिस्थितीत त्यानं शिक्षण घेतलं आहे. आई स्वतःची परित्यक्ता आई आहे, म्हणजे स्त्रियांचे प्रश्न किती वाईट असतात त्याचा प्रतिनिधी आहे तो. त्याचबरोबर बेघरांचा प्रतिनिधी आहे, त्याचबरोबर सुशिक्षितांच्याकडं बुद्धिमत्ता कशी असायला पाहिजे, विचार कसा असायला पाहिजे, ते सोडवण्याची भूमिका कशी असायला पाहिजे, तो प्रतिनिधी त्याचा आहे. म्हणून आम्ही उमेदवार तो दिला. आणि बरोबर माझी चळवळ म्हणजे माझी बहुजन समाजाची चळवळ अतिशय काटेकोरपणे चालवणारा उमेदवार आहे.
आता उमेदवार चांगला आहे, तर आता उमेदवाराच्या वतीने तुम्ही जसं प्रचार करताय, चालत फिरत प्रचार करताय, तर मतदारांना तुम्ही एकदा आवाहन करा की तुमच्या उमेदवाराला तुम्ही कशा पद्धतीनं मतदान करावं. तर एकदा इकडे आमच्या कॅमेऱ्याकडे बघून थोडंसं आवाहन करा की मतदान करा म्हणून.
हॅलो मतदार बंधू भगिनींनो, अतिशय चांगली संधी आली आहे, अतिशय चांगली संधी आली आहे की जो जो फुले शाहू आंबेडकरांचं काम करेल तो अजरामर होईल, अजरामर होईल, अजरामर होईल. आणि हे काम काँग्रेसवाले करू शकत नाहीत. पाहिलंय आपण, चळवळीनं बघितलेलं आहे. त्याचबरोबर भाजप तरी ती पूर्णपणे RSSवादी झालेली आहे, आलं का लक्षात? त्यामुळे हे करू शकत नाहीत. बाकीचे काय काय अपक्ष आहेत, कोणी पक्ष म्हणून पुढे राहिलेले आहेत, ते तर काय प्रांतिक पक्ष आहेत. तिन्ही पक्षामध्ये सर्वात जड उमेदवार जर आपण तरुजा जोखला ना, तर मला वाटतं की बहुजन समाज पार्टीचं पारडं जड होईल विद्वत्तेखाली. आणि त्याची चळवळ आणि गरिबी हे सगळे प्रश्न त्याचे आहेत. तेव्हा मला बंधूंना सांगायचं आहे की आपण सर्वांनी गरीब मुलाला संधी द्या, पण फुले शाहू आंबेडकरी विचार मांडणाऱ्याला संधी द्या. आणि संधी देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खून आहे हत्तीची, हत्तीची, त्या हत्तीच्या चित्रावर बटन दाबा आणि त्याला भरघोस मतांनी निवडून द्या.
बटन दाबा.
आणि बघा मग विधानसभा कशी गाजतीया गरिबाच्या बाजूने. बघा मग कचाकच गरिबाची भूमिहीनांची कामं होतील, शेतकऱ्यांची कामं. हे सगळा पैका जो सरकारी खजिन्यातला आहे ना, गैरवाटप चालू आहे.
गरिबाला धरलेलंच त्यात नाही. असंख्य अन्न सुरक्षा योजनेतून श्रीमंतच धरलेत, काय गरीब पण धरले, पण गरीब का वगळले? का वगळले गरीब त्यातून? अरे काय टॉपेज आहे त्यांचा. हा, सगळ्या योजनेतून.
बरोबर आहे. अगदी तुम्ही म्हणताय, पोटतिडकीनं बोलताय, हे अतिशय सगळ्या समस्या आहेतच समोर. त्यामुळं तुमचा उमेदवार विद्याधर गायकवाड आहेत बहुजन समाज पार्टीचे, त्यांची हत्ती ही खून आहे आणि त्यांनी मतदान करण्यासाठी आव्हान केलेलं आहे. आणि संपतराव गायकवाड साहेब म्हणजे आम्ही त्यांना पूर्वीपासून एक चळवळीतले म्हणून आम्ही त्यांना एक प्रेमानं आप्पा म्हणतो. तर आप्पा, तुम्ही आलात, तुमचे विचार मांडलेत, दिलखुलास बोललात. तुम्ही यापूर्वी विधानसभा लढवलेली आहे, तुम्ही चांगली मतदान घेतलेलं आहे, दखलपात्र मतदान घेतलं आहे कराड दक्षिणमध्ये. आणि इथून पुढेही आपल्या चळवळीला यश यावं, बहुजन समाज पार्टीचं उमेदवाराला या निवडणुकीसाठी आम्ही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद आपण आमच्याशी बोललात.
आभारी आहोत.